सर्वमङ्गल माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वमङ्गल माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच लोकांना ब्रह्मदेवाच्या पत्नीचे नाव काय आहे हे माहीत नाही आणि जी माहिती आहे ती अर्धवट असते. म्हणून मी या व्हिडिओमधून आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, कारण लोक गोंधळात असतात. मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू देवतांबद्दल आपल्याला माहिती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ब्रह्मदेवाला 5 पत्नी असून त्यांची नावे सावित्री, गायत्री, श्रद्धा, मेधा आणि saraswati अशी आहे. यापैकी सावित्री आणि saraswati यांचा उल्लेख अनेक ठिकाणी येतो. गायत्रीचे मंदिर देवासपासून 45 किलोमीटर अंतरावर हाटपिपला गावी असून त्या मूर्तीला 3 पाय आहेत. सरस्वतीचे मंदिर गोदावरीच्या तीरावर बासर या गावी आहे. राजस्थानात पुष्कर येथे, कर्नाटकात शृंगेरी येथे व इतर 2-3 ठिकाणी हे आहे. saraswati, लक्ष्मी, पार्वती या त्रैतिक देवींपैकी एक आहे देवी saraswati. ती विद्या, ज्ञान, संगीत आणि शहाणपणाची देवी आहे. saraswati देवीला वीणा आणि मयूरसह सुंदर स्त्री म्हणून दर्शवले गेले. भारतात saraswati देवीची खूप कमी मंदिरे आहेत आणि काही प्रदेशात ती देवी महात्म्य पुराण कथा महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचा भाग आहे. ज्ञान saraswati मंदिर, तेलंगणा. तेलंगणाच्या बसार येथील ज्ञान saraswati मंदिर गोदावरी नदीच्या काठी वसलेले भारतातील 2 सर्वात प्रसिद्ध saraswati मंदिरांपैकी एक आहे. दुसरे saraswati मंदिर saraswati देवी शक्तिपीठ, जम्मू आणि काश्मीर. काश्मीरमधील नियंत्रण रेषेजवळ saraswati देवी शक्तिपीठ आहे.
त्यागलेले मंदिर शारदापीठ भारतातील महाशक्तिपीठांपैकी एक म्हणून हे ओळखले जाते. तिसरे, श्रृंगेरी शरदंबा मंदिर, कर्नाटक. पवित्र शृंगेरी येथील शृंगेरी शरदंबा मंदिर तुंग नदीच्या तीरावर saraswati देवीला समर्पित आहे. आदी शंकराचार्यांनी स्थापित केलेल्या शृंगेरी मठाद्वारे शरदंबा मंदिर दत्तक घेण्यात आले. यानंतर पाणाचिक्काडू मंदिर, केरळ. कोट्टायममधील पाणाचिक्काडू मंदिर हे केरळमधील सर्वात प्रमुख saraswati मंदिर आहे, ज्याला दक्षिणा मुकांबिका म्हणूनही ओळखले जाते. दक्षिण मुकांबिका मंदिर, केरळ. उत्तर परवूर येथील दक्षिणा मुकांबिका मंदिर केरळमधील एर्नाकुलम जिल्ह्यात स्थित केरळमधील प्रसिद्ध saraswati मंदिर आहे. कुथानूर saraswati मंदिर, तामिळनाडू. कुथानूर येथील saraswati मंदिर कुथानूर गावात कुंभकोणम जवळील तामिळनाडूमधील saraswati देवीला समर्पित केलेले एकमेव मंदिर आहे. श्री विद्या saraswati मंदिर, तेलंगणा. श्री विद्या saraswati मंदिर हे वारंगल saraswati मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. हे तेलंगणा राज्यातील सरस्वतीचे सर्वात लोकप्रिय मंदिर आहे. कालेश्वरम महासरस्वती मंदिर, तेलंगणा. कालेश्वरम येथील श्री महासरस्वती मंदिर नद्यांच्या संगमावर वसलेले दक्षिण भारतातील काशी म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे स्थान भगवान शिव मंदिराचे आहे. saraswati puja Vasant Panchami. मित्रमैत्रिणींनो, saraswati puja किंवा वसंत पंचमी हा ज्ञान, शहाणपण, संगीत आणि कलांच्या देवीला समर्पित उत्सव आहे. वसंत पंचमी वसंत उत्सव जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात विविध प्रकारे साजरा करण्यात येणारा सण आहे, जो देवी सरस्वतीला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी सरस्वतीचे पूजन नक्की करा, जेणेकरून आपल्याला शुभ फलिते प्राप्त होतील. आणि विद्यार्थ्यांसाठी तर ही पर्वणीच आहे, ज्यामुळे आपण saraswati देवीला प्रसन्न करू शकता. saraswati नदी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र नद्यांपैकी एक आहे. अलाहाबाद येथील त्रिवेणी संगम हे गंगा, यमुना नद्या व saraswati नदी एकत्रितपणे वाहणाऱ्या तीन नद्यांचा संगम हे ठिकाण आहे. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. मित्रमैत्रिणींनो, आपण येथील जवळपास ठिकाणाजवळ राहत असाल तर नक्की आम्हाला कळवा. आपण ही मंदिरं पाहिली असतील तर आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते।